नवीन कथा सुरू करत आहे थोडेच पाठ असणार आहेत पण छान असणार आहेत कथेचं नाव आहे पाऊस आणि प्रेम हा पाऊस म्हणजे शब्दातून प्रश्नांची सरबत्ती मी काय खुलासे करू नभाला इतकी भिजल्यावरती रोज नव्याने आव्हान टाकतो हा माझ्यावरती माझी सल कुणा ऐकाया कुणी नाही सोबती त्याच्या कवितेच्या ओळी आठवताना तिला खूप भरून आलं पावसात ओली चिंब भिजलेली ती काळोखी रात्र गडगडणारे ढग कडाडणाऱ्या विजा कुठल्याही गोष्टीचं भान नसलेली ती बेभान रस्त्याने चालली होती अंगावरचे कपडे भिजलेले ओले चिंब केस मोकळे सोडलेले तिच्या चेहऱ्यावर येणाऱ्या सरींनी तिचे लपलेले बेभान सुटलेली ती रस्त्याच्या कडेला जाऊन बसली अश्रूंना वाट मोकळी करून दिली अभिज्ञा पंचवीस वर्षाची तरुणी ऐन तारुण्यात विधवा झालेली दोन वर्षापूर्वी अभिज्ञा आणि आर्यन एकाच कॉलेजला होते कॉलेज संपल्यानंतर दोघांनाही जॉब लागला सुदैवाने दोघेही एकाच कंपनीत कामाला होते दोघांचे रोज भेटणं व्हायचं बोलणं व्हायचं दोघांची हळूहळू मैत्री झाली दोघे खूप बेस्ट फ्रेंड झाले एकमेकांशी सगळं शेअर करू लागले आर्यनच्या मनात अभिग्याबद्दल वेगळीच फिलिंग यायला लागली त्याला सतत अभिग्या जवळ राहावं वाटत होतं सतत तिच्याशी बोलावंसं वाटत राहायचं त्याने हे सगळं त्याच्या मित्रांशी शेअर केलं त्याचे मित्र बोलले तू तिच्या प्रेमात पडलास आर्यनला खरं वाटत नव्हतं पण हळूहळू त्याला ते जाणवायला लागलं एक दिवस त्याने ठरवलं तिला आपल्या मनातलं सगळं सांगायचं एक दिवस ऑफिसमध्ये आर्यन हाय हाय मला तुला तुझ्याशी मला ना तुझ्याशी जाऊन बोलायचं होतं आर्यन अडखळत बोलला अभिग्याने थोडं आश्चर्य व्यक्त केलं बोल ना नाही इथे नको आज संध्याकाळी आपण बाहेर भेटायचं प्लीज असं काय बोलायचं आहे तुला इथेच बोल ना आपण बाहेर गेलो की खूप वेळ जाईल रे अभिज्ञा नाही होणार वेळ पक्का प्रॉमिस मी तुझा जास्त वेळ घेणार नाही खूप वेळानंतर अभिज्ञा तयार झाली ऑफिस हॉटेलमध्ये भेटले आर्यन तिच्यासाठी सरप्राईज घेऊन आला होता दोघांचं हाय हॅलो झालं अभिज्ञाने बोलायला सुरुवात केली बोल आर्यन तुला काय बोलायचं होतं अभिज्ञा तू मला कॉलेजपासून ओळखतेस माझ्याबद्दल तुला सगळं माहीत आहे आपण रोज भेटतो बोलतो आपल्या छान मैत्री आहे थोडं थांबून आर्यन पुन्हा आपल्यात मैत्री आहे ना आर्यनने हसून विचारलं तशी अभिज्ञा पण हसली अभिज्ञा माझी प्रेम आहे माझ्याशी लग्न करशील आर्यन काय बोलतोय हो खरं तेच बोलतोय ग मला सतत तुझ्याशी बोलावं असं वाटतं सतत तुला बघत राहावं असं वाटतं तुझ्यासोबत वेळ घालवावा असं वाटतोस तू सतत सोबत असावीस असंच वाटत आता तू सांग हे प्रेम नाही तर काय आहे अभिज्ञ काहीही न बोलता तिथून निघाली ऑटो साठी स्टॉप वर थांबली आर्यन तिच्या मागे मागे गेला अभिज्ञा काहीही न बोलता कशी काय जाऊ शकतेस तू काहीतरी तरीही अभिज्ञा गपच अभिज्ञा तिथून चालत चालत निघाली थोड्या समोर जात नाही तर पावसाची सुरुवात झाली पावसाची सुरुवात झाल्यामुळे रस्त्याची वर्दळ कमी झाली रस्ता निर्जन झाला अभिज्ञा पूर्ण ओली झाली तरीही थांबली नाही आर्यन अभिग्या थांब थांब ग माझं पूर्ण सगळं तरी घे आर्यन हात बघ हा आपल्या प्रेमाचा साक्षीदार आहे हे ढगाळलेलं वातावरण सगळं प्रेमासोबत आहेत आपल्या नाही फक्त तुझ्या असं म्हणून ती पुन्हा निघाली पण आर्यन तिथून हल्ला नाही संध्याकाळची रात्र झाली आर्यन तिथेच उभा होता मुसळधार पाऊस सुरूच होता बऱ्याच रात्री अभिज्याचा फोन वाजला तिला वाटलं आर्यन असेल म्हणून तिने बघितले नाही पुन्हा ना वाजला बघितलं तर आर्यनच्या घरून फोन होता अभिज्या बोलली तेव्हा तिला कळलं की आर्यन घरीच आलेला नाही आहे खिडकीतून तर पाऊस सुरूच होता ती घाबरली आणि तशीच धावत सुटली अभिज्या त्या ठिकाणी पोहोचली तेव्हा आर्यन तिथेच उभा होता आर्यन तू वेडा आहेस का तू इथे का उभा आहेस चल घरी सगळे तुझी वाट बघत आहेत तुझा फोन लागत नसता सगळे काळजी करत आहेत चल दिव्याने आर्यनचा हात पकडला तसा त्याने तिचा हात झटकला मी कुठेही येणार नाहीये जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही मी इथून हलणार नाही आर्यन यू आर क्लिन्सी हा पाऊस माझ्या प्रेमाचा साक्षीदार आहे आणि आता हाच पाऊस माझ्या मरणाचाही साक्षीदार असेल असं आर्यन बोलताच अभिज्ञाने त्याच्या ओटावर बोट ठेवलं का असं वागतो आहेस असं म्हणून ती त्याला दिलगली त्याने तिला घट्ट मिठी मारली दोघांची मन जुळली आणि शरीरही त्यांच्या प्रेमाचा एकच साक्षीदार होता तो म्हणजे पाऊस दोघांचं प्रेमाचं नातं बहरत गेलं फुलत गेलं घरच्यांच्या परवानगीने देवाच्या साक्षीने दोघांचं लग्न झालं सुरुवातीचे चा दिवस छानही गेले दोघे हनीमूनला गेले मन जोळी मन जोळी होती आता शरीरही एक झाले नव्या नवलाईचे नऊ दिवस संपले दोघांनी पुन्हा ऑफिस जॉईन केले दोघेही एकत्र जायचे एकत्र यायचे ऑफिस मध्ये पण छान चाललेलं होतं रात्री आर्यन खोलीत वाट बघत बसायचा आणि अभिज्ञा लावर पर्यंत खूप उशीर व्हायचा कधी कधी आर्यन ही चिडत असे काय गं अभिग्या किती उशीर करतेस किती वाट बघावी लागते सॉरी न जानू अरे आवरता आवरता होतो उशीर अभिज्ञा लाडात येऊन त्याच्या जवळ जाऊन बसली त्याचा हात तिने ती तिच्या खांद्यावर ठेवला एक दिवशी तुला सोडून जाईल ना नेहमीसाठी तेव्हा तुला माझी किंमत कळेल एकटीच काम करत आर्यन थोडा चिडला तुला कितीदा सांगितलं बोलत जाऊ नकोस त्याच्या जवळ गेली ती त्याचा हात त्याच्या तिच्या गालावरून फिरवायला लागले हळूहळू हो ओठांवर ओठ आले दोघांचे भान हरप ती रात्र त्यांच्यासाठी अविस्मरणीय होती दुसऱ्या दिवशी दोघेही नेहमीप्रमाणे ऑफिसला गेले दिवसभर काम करून परतीला निघाले अभिग्याला आईस्क्रीम खायची इच्छा झाली म्हणून आर्यनने वाटेत गाडी थांबवली दोघांनी आईस्क्रीम खाल्ली आणि काही क्षणात पावसाची रुपरीप सुरू झाली दोघेही एकमेकांकडे बघून हसले आणि गाडीत जाऊन बसले आर्यनने गाडी स्पीडने काढली पावसाचा वा जोर वाढला अचानक वारा सुटला रस्त्यावर अंधार पसरायला लागला आर्यनला समोरचं काहीच दिसत नव्हतं त्याने स्पीड कमी केली पण गाडी कुठे जात होती काहीच कळत नव्हतं काही वेळ त्याने गाडी थांबवली पाऊस थोडा कमी झाला आर्यनने गाडी स्टार्ट केली आणि ते निघाले काही अंतरावर पूल पावसामुळे तो पूल एका बाजूने तुटलेला होता आर्यनने रक्कम गाडी काढली गाडी पुलावरून तर निघाली पण समोर असलेल्या झाडाला दावून जाऊन धडकली आणि तसा आर्यन खोल पाण्यात पडला अभिघ्याचं डोकं आदळलं अभिघ्या जेव्हा शुद्धीत आली तेव्हा हो ती हॉस्पिटल हो मध्ये होती आजूबाजूला सगळे अनोळखीच लोक होती अभिघ्या धीरधीरचे भुकडे बघू लागली तितक्या तिथे डॉक्टर आल्या आता कसं वाटतंय तुम्हाला डॉक्टर मी इथे कशी अभिज्ञा बोलता बोलता थांबली तुमच्या गाडीचा अपघात झाला होता तुमच्या डोक्याला मार लागलेला होता काही लोकांनी तुम्हाला इथे आणलं हे बाजूला तुमचं सामान ठेवले आर्यन कुठे आहे डॉक्टर आर्यन कुठे आहे कोण आर्यन माझा नवरा आर्यन तो माझ्यासोबत होता आता कुठे आहे डॉक्टर कुठे आहे तो सॉरी पण आम्हाला त्याबद्दल काहीच माहीत नाही पोलीस तपास करत आहेत अभिज्ञा भांबावली पोलीस पोलीस आर्यन आर्यन अशी अभिज्ञा जोरजोरात रडायला लागली आठ दिवस अभिज्ञा हॉस्पिटलमध्येच होती पण कुणीही तिला भेटायला आलेलं नव्हतं पुढील भाग लवकरच कशी वाटली कथा कमेंटमध्ये सांगा जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटते कथा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दुसऱ्या कथा पण पहा तुम्हाला खूप आवडतील धन्यवाद